आझाद अमृत महोत्सव 2024. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. तसेच MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनाला आमच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर जगन्नाथ ढोणे, आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय, आडगाव बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. संजय निमकर्डे, मुख्याध्यापक, हायस्कूल. गजानन अपाले, मुख्याध्यापक, प्राथमिक. शिक्षकगण व इतर कर्मचारी वर्ग, डॉक्टर जगन्नाथ ढोणे आश्रमशाळा व कनिष्ठ महाविद्यालय, आडगाव बुद्रुक. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क दीपक रेडे. संपर्क क्रमांक 8975394191. अडगाव प्रतिनिधी.